सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत, दिवाळीपूर्वी मदतीचे वितरण केले जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. टंचाई काळातील उपाययोजना अतिवृष्टीतही लागू करणार. औराद शहाजानी येथे पूर संरक्षक भिंत, बॅरेजची कामेही होणार. राज्यात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने नद्यांना पूर आला आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जमीन खरवडून गेली आहे. या संकट काळात राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून सर्व निकष बाजूला ठेवून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत केली जाईल. तसेच दिवाळीपूर्वीच ही मदत शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथे अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधून नुकसानीची माहिती घेतली. जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, खासदार ओम प्रकाश राजे निंबाळकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार संजय बनसोडे, आमदार रमेश कराड, आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार कैलास पाटील, माजी आमदार बसवराज पाटील, जिल्हा अधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सुमय मुंडे उजनी येथे उपस्थित होते. तर औराद शहाजानी येथे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, विभागीय आयुक्त पापळकर, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल मीना, बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळाचे अधीक्षक अभियंता I am Chishti उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सर्वप्रथम औसा ते तुळजापूर महामार्गावरील पुलावरून तेरणा नदीपात्राची नदीला आलेल्या पुरामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीची पाहणी केली. त्यानंतर उजनी गावालगत असलेल्या तेरणा नदीपात्राची व गावातील घरे, दुकानांचे पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून शेतकरी ग्रामस्थांकडून शेतपिकाच्या नुकसानीची माहिती घेतली. टंचाईच्या काळात लागू असलेल्या उपाययोजना अतिवृष्टीतही लागू करण्यात येतील. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी घरात, दुकानात शिरल्याने झालेल्या नुकसानीचीही मदत देण्यात येईल. कालच मंगळवारी राज्य शासनाने नुकसानग्रस्तांसाठी मदतीचा 2200 कोटीचा पहिला हप्ता मंजूर केला. ज्याप्रमाणे नुकसानीचे अहवाल प्राप्त होतील त्यानुसार अधिकची मदत केली जाईल, असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितलं आहे. उजनी गावालगत तेरणा नदीवर औसा व तुळजापूर तालुक्याला जोडणाऱ्या पुलाची उभारणी तसेच उजनी गाव ते राष्ट्रीय महामार्गावरील उजनी मोडला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाला मंजुरी देण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली.
पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नदीकाठच्या जमिनी खरवडून गेल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिकची मदत मिळावी अशी मागणी आमदार अभिमन्यू पवार यांनी यावेळी केली. आमदार संजय बनसोडे यांनीही उदगीर, जळकोट तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीच्या मदतीबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. औराद शहाजानी येथे पूर संरक्षक भिंत उभारणार. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर तेरणा आणि मांजरा नदीच्या संगमावर असलेल्या औराद शहाजानी येथील नुकसानग्रस्त भागाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकरी बांधवांशी संवाद साधला. शेतकरी शिवपुत्र आगरे यांनी त्यांच्या शेतात शिरलेल्या पाण्याची आणि नुकसानीची व इतर ग्रामस्थांनी मूग, उडीद, मका, सोयाबीन आदी पिकांच्या नुकसानीची माहिती मुख्यमंत्री श्री फडणवीस यांना दिली. यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांनी काळजी करू नये, शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी दिली. कमी कालावधीत अधिक पाऊस पडल्यामुळे नदीमध्ये येणाऱ्या पाण्यात अचानक वाढ होते, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होते. त्यासाठी नदीवर बॅरेजची उभारणी करून पुरावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. औराद शहाजानी येथील पुराचा प्रश्न सोडवण्यासाठी पूर संरक्षक भिंत बांधण्यात येईल. जुन्या बॅरेजच्या नूतनीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात येईल. या बॅरेजला आधुनिक पद्धतीने दरवाजे बसवण्यात येतील असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितलं. औराद येथे मांजरा व तेरणा नद्यांच्या संगमामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पिकांच्या नुकसानीसह जमीन खरवडून गेली आहे. मांजरा तेरणा नदीच्या संगमामुळे नदीपात्र वाढतं म्हणून आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी काही बॅरेजबाबत सुचवलं आहे, त्यानुसार ही कार्यवाही करण्यात येईल असंही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. पंचनाम्यासाठी ड्रोन, मोबाईल फोटो ग्राह्य. नुकसान झालेल्या भागातील पंचनाम्याची कार्यवाही सुरू आहे. ज्या भागात पाणी शिरलं अशी नोंद आहे तिथे पोहोचणे शक्य नाही, अशा ठिकाणी ड्रोनद्वारे करण्यात आलेला पंचनामा ग्राह्य धरण्यात येईल. तसेच मोबाईलवरील फोटोही स्वीकारण्यात येतील असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले.
इकडे निलंगा तालुक्यात आलो आहे. औरादमध्ये मी या ठिकाणी आलो आहे. इथे मोठ्या प्रमाणात दोन नद्यांचा जो संगम आहे, मांजरा आणि तेरणा, त्याच्यामुळे जी काही मांजरा नदी आलेली आहे आणि तेरणा नदी आली आहे, यांचा जिथे कॉन्फ्लुएन्स होतो त्या ठिकाणी बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात जमा होत आहे आणि ते आउटफ्लँक होत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गावात पूर्ण पाणी शिरतं आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना पूर्ण कंप्लीट त्यांची जी शेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे आपण स्वतःही पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सगळं पाणीच त्या ठिकाणी दिसतं आहे. म्हणजे एकीकडे पिकाचं तर नुकसान आहेच, पण जमीन वाहून चाललेली आहे, खरडून चाललेली आहे, अशा ती परिस्थिती आहे.
सगळ्या प्रकारची मदत तर सरकारच्या वतीने करणारच आहोत, पण आता इथला प्रश्न देखील आम्ही समजून घेतलेला आहे. याच्यामध्ये काही बॅरेजेसचे कामं आपल्याला करावी लागतील, कारण अलीकडच्या काळात आपण पाहतोय की अशा प्रकारचे इव्हेंट्स वाढत आहेत. म्हणजे पाऊस जो आहे हा महिन्याभराचा 3 दिवसात पडतो आणि मग एकदम डिस्चार्ज जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि मग अशा वेळी ज्यावेळी दोन नद्या एकत्रित होतात त्यावेळी एका नदीच्या फ्लोमुळे दुसऱ्या नदीचा फ्लो वाढतो आणि मग ते पाणी आतमध्ये येतं आणि म्हणून त्या ठिकाणी काही बॅरेजेस आता सुचवलेले आहेत आपले संभाजी पाटील निलंगेकरांनी, ते आम्ही तयार करणार आहोत. आणि एक आपल्याला पूर संरक्षक भिंत देखील या भागामध्ये बांधावी लागेल, तरच आपण इथल्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करू शकू. तर तेही काम आम्ही करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त मी सकाळी देखील सांगितलं की सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल.
मदतीची मागणी अशी होते, मात्र पंचनामे करणं सध्या शक्य नाही, सगळं पाण्याखाली आहे आणि किमान 6-7 दिवस शक्य नाही. ही मदतीची किमया घडणार कशी?
हे असं आहे की पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे. बाकी आम्ही सांगितलं आहे जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं ड्रोनने देखील पंचनामा केला तरी चालेल, ड्रोनचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ. आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेलं एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे. त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल. कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू, काही अडचण नाही आहे. त्यामुळे कुठेही आणि आपण सगळ्यांनाच यंत्रणेलाही सांगितलं आहे की यंत्रणेनेही थोडं लिनियंट राहिलं पाहिजे. अशा वेळी खूप नियम सांगणं वगैरे करू नये, जास्तीत जास्त जी काही मदत करता येईल ती करायची.
दिवाळीपूर्वी ही मदत मिळेल?
ही दिवाळीपूर्वीच आपण मदत देणार आहोत. आपले जे NDRFचे नॉर्म्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिवाईज केलेले आहेत, ते रिवाईज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत, त्याच नॉर्म्सनी आपण मदत करणार आहोत.
सर,
मागच्या 60 वर्षात एवढा पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलेला आहे. पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे, त्यासाठी शासकीय स्तरावर काही प्रयत्न केले जाते.
नाही, हे खरंच आहे आणि म्हणूनच आपण आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी मराठवाड्याला लागू केली आहे ती योजना ही क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती, तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतो. वर्ल्ड बँकेने जवळपास 6,000 कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल, पण हे लॉंग टर्मचं आहे. आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की यावेळी आम्ही सगळ्यांचे पंचनामे येतील, मग आपण ते देऊ मदत. 6-6 महिने अनेक वेळा मदत मिळत नाही. यावेळेस आम्ही ती पद्धत बदललेली आहे. जसे एका तालुक्याचे आले, एका गावाचे आले तरी आम्ही त्या ठिकाणी मदत करतोय. कालच आपल्याला माहिती आहे की जवळपास 2200 कोटी रुपये काल आम्ही रिलीज केलेले आहेत. त्यामुळे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यांना मदत करू.
शेतकऱ्यांच्या तोंडी, विरोधकांच्या तोंडी एक ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीची मागणी होते, मात्र ती टर्मच नाही कुठे असंही सांगण्यात येतं.
सर, बऱ्याच बॅरेजेसचे टेक्निकल प्रॉब्लेम झाले.
मग काय सत्य आहे?
असं आहे, ओला दुष्काळ ही बोलीभाषा आहे. आपल्या एकूण जे काही दुष्काळाचं मॅन्युअल आहे याच्यामध्ये ओला दुष्काळ अशा प्रकारची कुठली व्यवस्था नाही. तथापि मी त्याचा अर्थ असा समजतो की साधारण दुष्काळाच्या काळामध्ये ज्या ज्या आपण वेगवेगळी सूट किंवा वेगवेगळ्या योजना राबवतो त्याच्यातले पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ नाही तर पिण्याच्या पाण्याची सोडून बाकी सगळ्या योजना इथे राबवल्या पाहिजे, ते आपण राबवू. त्यातले सगळ्यात प्रमुख काय असते तर आपण विजेचं जे बिल आहे ते विजेचं बिल आपण रद्द करतो, म्हणजे ते त्या तेवढ्यापुरतं स्थगित करतो. पण आता तर आपण विजेचं बिलच घेत नाही आहे, त्यामुळे बिल आपण घेणार नाही आहे. याच्या व्यतिरिक्तही टंचाईच्या वेळी ज्या ज्या आपण उपाययोजना लागू करतो त्या उपाययोजना लागू करा असा त्याचा अर्थ आपण घेऊया आणि ते आम्ही करणार आहोत.
सर,
पाहणी करून उपयोग
बऱ्याच
मोठ्या प्रमाणात बॅरेजेसचे
नाही,
शेतकऱ्यांना बँकेचे पत्र आलेले आहेत की कर्ज.
दरवाजे,
नाही, असं आहे की आता तर खरीपाचा हंगाम सुरू झाला आहे, त्यामुळे आता कर्ज भरा असे पत्र येण्याचं काही कारण नाही आहे. आता तर कर्ज आता घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, हे कर्ज भरण्याची वेळ तर वर्षभरानंतर येणार आहे. काहींना जुने असू शकतात, पण अशा परिस्थितीमध्ये जर कुठली बँक वसुली करणार असेल तर ती करू नये असं त्यांना सांगण्यात येईल.
सर, मोठ्या प्रमाणात
पाहणी करून उपयोग नाही, भरपाईचं बोला असं विरोधक म्हणताय.
असं आहे की विरोधकांनी तर भरपाई कधी दिली नाही, पण हे पहिलं सरकार आहे की ज्यांनी पाहणीपूर्वी भरपाई दिली. पाहणीपूर्वी 2200 कोटी रुपये रिलीज करून पाहणी करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी ज्यावेळेस आपला दुःखी आहे अशा काळामध्ये निव्वळ राजकारण करायचं हे योग्य नाही आहे. कधीतरी त्यांनी आरशात पाहिलं पाहिजे, त्यांच्याही काळात वेगवेगळ्या वेळी अशा प्रकारची आपत्ती आल्यानंतर ते कसे वागले, त्यांनी काय केलं हे त्यांनी बघितलं पाहिजे. सरकारने जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांकरता करता येईल ते केलं पाहिजे. सरकारच्या काही मर्यादा असतात, त्या मर्यादेच्या किती बाहेर जाता येईल तेवढं बाहेरही गेलं पाहिजे, ते जाण्याचा प्रयत्न आम्ही करू.
सर, मोठ्या प्रमाणात बॅरेजेसचे बरेचसे जे शेती एरिया आहेत, बॅरेजेस आहेत, त्याचे दरवाजे उघडले गेले नाही, टेक्निकल प्रॉब्लेम आला, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात शेतात गेलेलं आहे, नुकसान झालंय शेतकऱ्यांचं.
तज्ञ असं सांगतायत सर,
ह्या टेक्निकल विषयावर
म्हणजे
नाही, काय झालंय की आता खूप काही बॅरेजेस खूप जुने झालेले आहेत, त्यामुळे त्याचे जी सिस्टीम्स आहेत त्या नीट ऑपरेट होत नाही. त्यामुळे आता याचा एक रिनोव्हेशनचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ, तो नव्याने तयार करू आणि अशा प्रकारच्या बॅरेजेसमध्ये आता नवीन पद्धतीचे दरवाजे हे आता तयार झालेले आहेत, जे अधिक एफिशियंट आहेत, तर त्याचा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ.
सर, असं म्हटलं जातं की मराठवाडा कायम दुष्काळग्रस्त होता, त्यामुळे इथं जर खूप पाऊस किंवा खूप पाणी आलं तर पूर परिस्थिती सांभाळण्याची यंत्रणाच कधी निर्माण झाली नाही आणि त्याचाही फटका बसतोय.
नाही, हे खरं आहे, म्हणजे इथे पूर तसा फारसा कोणाला माहिती नाही, पण यावेळेस तो पूर आलेला आहे. पण त्याहीपेक्षा कुठलेही म्हणजे जिथे पूर येतो तिथेही इतका जर पाऊस एकत्रित आला तर त्यावेळी धरणाचं पाणी सुटतं, फ्री कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतो त्याचं पाणी, त्यामुळे ते हँडल करणं कठीण आहे. म्हणूनच वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणजे हा दुर्दैवाने पूर्ण भारतामध्ये आपल्याला दिसतोय, म्हणजे आज भारताच्या अन्य राज्यातही तो आपल्याला दिसतो. त्यामुळे गांभीर्यानेच याच्याकडे बघावं लागेल. आपल्याला क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारचं म्हणजे वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम होतोय तो कसा आपल्याला ॲब्झॉर्ब करता येईल अशा प्रकारे पीक पद्धती देखील पुढच्या काळामध्ये तयार करावी लागेल.
ज्यांच्या जमिनीत खरडून गेल्या, जमिनीमध्ये मातीच राहिली नाही, तर त्या संदर्भात काही
घर वाहून गेले, घर वाहून.
नाही, ज्या जमिनी खरडलेल्या आहेत त्याकरता आपला एक स्टँडिंग ऑर्डर आहे, त्याला आपण मदत करतोच.
उपाययोजना करणार?
पण आता आमच्याकडे मागणी आली आहे की ही मदत कमी पडेल, ही वाढवली पाहिजे, तर ती सरकार वाढवेल.
म्हणजे
मराठवाड्याचं
सर, हिंदी में.
राज्य सरकार मदत.
मोठ्या प्रमाणावर.
Vistar न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.